कृषी विभाग परिषद व पंचायत समिती धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद सेस फंड योजना सन 2025-26 अंतर्गत शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम आर्वी येथे संपन्न. धुळे तालुक्यातील आर्वी येथे आज दिनांक 5 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आर्वी या ठिकाणी कृषी विभाग जिल्हा परिषद व पंचायत समिती धुळे यांच्या संयुक्त विद्यमानाने जिल्हा परिषद सेस फंड योजना सन 2025-26 अंतर्गत शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आला, ज्यात प्रामुख्याने जीवामृत तंत्रज्ञान, सेंद्रिय शेतीस वरदान या विषयावर या ठिकाणी सखोल असे मार्गदर्शन चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर जीवामृतचे प्रात्यक्षिक या ठिकाणी सादर करण्यात आली. तर येत्या काळात शेतकऱ्यांना उत्पन्न कसे वाढेल, उत्पन्नावर भर कशी देता येईल या दृष्टीने या ठिकाणी जीवामृत तंत्रज्ञान, सेंद्रिय शेती या विषयावर सखोल असे मार्गदर्शन करण्यात आले. तर प्रसंगी या ठिकाणी उत्पादन खर्च कमी करून उत्पन्न वाढविण्याबाबत शासकीय कृषी योजनांची माहिती अशा विविध विषयांवर मार्गदर्शन सखोल अशी चर्चा करण्यात आली. या ठिकाणी तज्ज्ञ मार्गदर्शक पांडव इंटरप्राइजेसचे योगेश लोणारी, भाऊसाहेब लोणारी, साकोरी येथील श्रीमती मनीषा इंगडे, श्रीमती SM Patil, Shrimati Kaveri Rajput, कृषी विभाग अधिकारी प्रशासक ग्रामपंचायत आर्वी तथा कृषी विस्तार अधिकारी पंचायत समिती धुळे डॉक्टर तुषार तिवारी, सौ माधुरी गायकवाड, जिल्हा कृषी अधिकारी जिल्हा परिषद धुळेचे भास्कर जाधव आदी सर्व अधिकारी कर्मचारी या ठिकाणी मोठ्या संख्येने शेतकरी वर्ग देखील उपस्थित होता. तर शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला.
3500 लिटर टाकायचं एकाच वेळेस. सुरुवातीला बॅग भरताना तेवढं टाकायचं आणि त्याच्यातून 200 आपण सगळ्या गोष्टी आता ओघा नाही आहे ना. जसं आपण सुरुवातीला व्हिडिओमध्ये बघितलं होतं, त्या व्हिडिओमध्ये बॅरल दिसला तुम्हाला, बरोबर. कंपनीनं थोडंसं अपडेट केलं, महिला काम करू शकतात याच्यामध्ये आणि लहान बालकं पण आपले घरात शेतकरी म्हणल्यावर आपले सगळे वर्किंग वर्करच असतात, बरोबर. मग जो बॅरल असायचा तो याच्यावर 4 फूट असायचा आणि मग ते ढवळता येत नव्हतं, बरोबर. महिलांना येत नव्हतं, बालकांना, आणि आपल्याला सुद्धा वरती कुठंतरी पायरी बनवून वरती जावं लागत राहायचं, म्हणून हा टप आणला. त्याच्यानंतर शेण गोमूत्र जे मिश्रण आहे नाही का, ताक गोड वगैरे तांदळाचं पीठ वगैरे, ते ढवळण्यासाठी आपल्याला पहिला बांबू किंवा काठीचा वापर करावा लागायचा नाही का, ते कुठंतरी इजा होईल वगैरे. मग कंपनीनं आता हे मिक्सर दिलं, बरोबर. दोनदा स्टिअर करायचं आहे, बरोबर. उलटा.
करा, सुईचे करा, तुम्हाला त्या पद्धतीनं फक्त शेणाचं जे आहे चोथा तर त्याचं पूर्ण पाणी झालं पाहिजे का जे ह्या कॉक वाटे आपल्याला आतमध्ये जाईल. याच्यामध्ये आपण 100 लिटर पाणी घेतलं, 10 किलो शेण टाकलं, 5 लिटर गोमूत्र, 5 लिटर ताक टाकलं, 5 किलो गूळ बारीक करून घेतला आणि त्याच्यानंतर 2.5 किलो तांदळाचं पीठ आहे तर त्याच्यातला थोडासा भाग टाकला आणि बॅक्टेरिया 50 ml टाकला. तर असं मिक्स करून पूर्ण टप पाण्यानं भरलेलं मिक्स केलं आपण आणि ते मिक्स झालेलं मटेरियल हा कॉक ऑन करून आपण आतमध्ये सोडून दिलं. असे सुरुवातीला बॅग भरताना आपल्याला 34 टप याच्यामध्ये बसणार आहे. एक टप आहे 100 लिटरचा, म्हणजे 3400 लिटर ते 3500 लिटर एवढं मटेरियल सुरुवातीला बॅगच्या लाईफमध्ये फर्स्ट, बरोबर, पहिल्या वेळेस 3500 लिटर एवढं मटेरियल आपल्याला बसणार. 3500 लिटर पाणी, त्याच्याबरोबर 150 किलो शेण, 75 लिटर गोमूत्र, 75 लिटर ताक, 50 किलो गूळ, 3.5 किलो तांदळाचा पीठ किंवा 3.5 किलो तांदूळ शिजून, बरोबर आहे. आणि सुरुवातीला 3 लिटर बॅक्टेरिया आपल्याला याच्या आतमध्ये सोडायचा आहे. ही बॅग पूर्ण भरली म्हणजे इथून असं 1 2 3 4 5 असे 34-35 टप आपण आतमध्ये सोडलं तर बॅग पूर्ण भरणार आहे. आता हिच्यात आपण हवा टाकलेली इथं डेमो दिसण्यासाठी, तर ज्यावेळेस आपण पाण्यानं भरू तर ही पूर्ण अशी एवढी फुगणार नाही तुमचं, नाही तर तुम्ही इथं असं बघताय आणि तिथं असं वाटेल का आपली तर एवढी फुगली नाही, हिच्यात इयर आहे म्हणून ही जास्त फुगलेली, याच्यात 50% ही फुगलेली असते, बरोबर. हे मटेरियल गेलं, काम झालं, हा आपण वाल्व जो आहे तो बंद केला, आतमध्ये फर्मेंटेशनची क्रिया चालू झाली, बरोबर. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आलेला असेल ही नळी काय काम करते, तर ह्या नळीमधून जो समजा बॅक्टेरिया वर्क करत राहतात, फर्मेंटेशन करत राहतात आणि त्यावेळेस गॅस तयार होतो, बरोबर, किंवा शेणातला काही अंशी मिथेन, बरोबर, तो पण एक्सेस होतो. मग तो मिथेन जर बाहेर निघाला नाही, तो गॅस बाहेर नाही निघाला तर बॅग काय होऊन फुटून जाईल. किती मायक्रोनची असली तरी बॅग टिकणार नाही. म्हणून आपण काय केलं, त्याला आउटलेट दिलं, बरोबर. तो मिथेन या नळीद्वारे बाहेर पडतो. ही बॅग खाली जमिनीवर आपण ज्यावेळेस इन्स्टॉल करतो तर त्याच्यात ही बादली, या बादलीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, अर्धी बादली पाण्याची घ्यायची आहे आणि त्याच्यात पाणी टाकून ह्या नळीचं तोंड अर्धा इंच त्या पाण्यामध्ये बुडवून ठेवायचं आहे. ते कशासाठी, त्याचं पुढचं उत्तर आपण बघूया. तर आतला गॅस बाहेर निघतोय, तो पाण्यामध्ये आपण काय केला, सोडून दिला, डिझॉल्व केला, तो पाण्यात डिझॉल्व नाही पण तो गेला. खरं तर तो मिथेन आहे काही प्रमाणामध्ये, तर तो राक्षस आहे, तो जाळलाच पाहिजे, पण आपल्याला तसं तेवढ्या प्रमाणात तो भेटत नाही. त्याच्यामुळं ती पुढची यंत्रणा जी बायोगॅसची आहे ती सिस्टीम अवघड आहे, तेवढा फायदा होत नाही, फक्त बबल निघतात, त्याच्यामुळं तेवढा आपल्याला मिथेन भेटत नाही, म्हणून मग आपण ते पुढचं करत नाही. तो पाण्यामध्ये डिझॉल्व केला. पाण्यामध्येच का डिझॉल्व करायचा, तर आपल्याला आतला गॅस निघाला पाहिजे, पण बाहेरचा जो ऑक्सिजन आहे तो बॅगमध्ये गेला नाही पाहिजे, म्हणून हे खराब होत नाही. ही अनएरोबिक सिस्टीम आहे, हिला ऑक्सिजनची कुठेही आवश्यकता नाही. जे जीवाणू आपण याच्या आतमध्ये सोडतोय त्या जीवाणूंना ऑक्सिजनची गरज नाही, ते विना ऑक्सिजनची अनएरोबिक सिस्टीमला पण काम करतात. आणि जे शेण सोडलेलं आहे आपण 150 किलो शेण सोडलेलं आहे, तर त्याचं विघटन करण्याचं, फर्मेंट करण्याचं, कुजवण्याचं, आपल्या सोप्या भाषेमध्ये तर त्याच्या चोथ्याचं पाण्यात रूपांतर करण्याचं काम ही जीवाणू करत राहतात. सुरुवातीला बॅग भरल्यानंतर साधारणतः 21 ते 45 दिवस लागतात सुरुवातीला तिच्या लाईफमध्ये पहिल्यांदा, बरोबर. कमीत कमी 21 दिवस, 21 डेज आणि जास्तीत जास्त 45 दिवस तुम्ही थांबवू शकता. 21 दिवसानंतर वापरण्यास योग्य सुरुवात होऊ शकते, बरोबर. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 40 35 थांबा, 40 थांबा, पण नसेल तर 21व्या 22व्या दिवशी आपण ते करू शकतो. पुढे जाऊया आपण. व्यवसाय आपल्याला ही माहिती आहे. हा ऑन केला म्हणजे याला फिरवलं तर इथून जीवामृत ॲटोमॅटिक बाहेर पडतं. त्याच्यासाठी कोणतीही इलेक्ट्रिसिटीची गरज नाही, बॅग दाबण्याची पण गरज नाही, काही करण्याचं. इथं तुम्ही खाली टप ठेवा, बरोबर आहे, किंवा घमेले बाटले आपल्याकडे ज्या वस्तू असतात वेगळे आपल्याला खर्च करण्याची आवश्यकता नाही. तो टप आपण इथं ठेवला आणि त्याच्यामध्ये हा कॉक ऑन केला तर 200 लिटर जीवामृत बाहेर पडणार आहे. 200 लिटर जीवामृत बाहेर पडलं तर ते बंद होऊन जातं. पण याला काही मेजरमेंट आहे का? बंद होईल म्हणजे काय होईल, हा कॉक तर ऑन आहे पण याच्यातलं येणं बंद होणार आहे, बरोबर. येणं बंद होईल. येणं बंद झालं का आपण कॉक जो ऑन केला होता तो काय करायचा, ऑफ करायचा, बंद करून ठेवायचा. तो बंद, हा बंद. काम झाल्यानंतर दोन्ही पण जे वाल्व आहे ते बंद ठेवायचे आहे, कारण याच्यामध्ये ऑक्सिजन गेला नाही पाहिजे. तेवढीच आपल्याला काळजी घ्यायची, बाकीची काही काळजी विशेष काही काळजी घ्यायची नाही. आता ॲटोमॅटिक तुम्ही म्हणशाल 200 असं काही इथं मीटर आहे का? नाही. आपण काय करतो का ज्यावेळेस बॅग भरल्यानंतर बॅगची कॅपॅसिटी आहे 3300 लिटर, पण तिच्यामध्ये 200 प्लस करतो, बरोबर आहे, जास्त टाकतो, बरोबर. आणि जे जास्तीचं आहे तेच 200 निघेल. कधी कधी तुमच्याकडून 5-10 लिटर वाढवा झालं, तिकडून जास्त झालं तर ते 210 निघेल, 215 निघेल, 220, म्हणजे त्याला काय असं मीटर काटा नाही, पण सरासरी 200च्या आसपास जीवामृत बाहेर निघतं. मग उरलेलं 3300 लिटर काय, 200च निघालं आणि 3300 राहिलं, 3500 लिटर बसलं ना बॅगमध्ये, तर 3300 लिटर राहिलं तर ते आपण मदर कल्चर म्हणून त्याचा वापर करतो. परत आपण कच्चं मटेरियल टाकलं तिकडून 200, बरोबर आहे, 10 किलो शेण, मग गोमूत्र, ताक, गूळ, तांदळाचं पीठ आणि जीवाणू 50 ml, तर ते परत फर्मेंटेशन करण्याचं काम 3च दिवसामध्ये करतं. सुरुवातीला आपण किती थांबलो, 21-22 दिवस थांबलो किंवा जास्तीत जास्त 45 दिवस थांबलो, पण नंतर तुम्हाला 21-22 दिवस थांबायची गरज नाही. बॅगच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच 21, 22 ते 45 दिवस, नंतर दर 3 दिवसाला तुम्ही हे जीवामृत काढू शकता. आणि अतिशय शुद्ध, अतिशय शुद्ध, सुईच्या टोका इतका, सुईचा टोक किती बारीक आहे का जे ड्रीपमध्ये अडकू शकतो, सुईच्या टोका इतकी पण घाण येत नाही याच्यात. याच्यामध्ये कुठेही मध्ये जाळी नाही, काही नाही, फिल्टर नाही. सगळं आपले सगळे मित्र कोण आहे, जीवाणू आहे आणि जीवाणूंची ती कमाल आहे. जीवाणू त्या शेणाच्या चोथ्याला पाण्यात रूपांतर, विघटन स्वरूपात, किण्वन स्वरूपामध्ये, फर्मेंटेशन स्वरूपामध्ये रूपांतर करतात आणि आपल्याला शुद्ध जीवामृत बाहेर भेटतं, बरोबर. त्याला गाळण्याची अजिबात गरज नाही. तुम्हाला शंका वाटली तर तुम्ही 10 वेळेस गाळून बघा, किती पातळ कपडा टाका त्याच्या खाली, तर तुम्हाला थोडंसुद्धा तिथं काही सापडणार नाही. हेच वैशिष्ट्य आहे याचं. नाही तर ते गाळावं लागलं तर मग आपल्या बॅरलमध्ये सोपं होतं ना, बरोबर. सुरुवातीला 200 लिटरचं त्याच्यात टाकायचं, पण ही त्याची ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये आम्ही शेतीला आपल्याला देणं सोयीस्कर आणि लेबर अजिबात लागत नाही. तुमचं इथं पडलं, जर फळबागा असेल आपल्याकडं तर तुम्ही व्हेंचुरी असेल किंवा STP pump असेल किंवा आता बॅटरीवरचे इंजेक्टर पण भेटतात 1000-1500 रुपयाला, त्याच्यातून आपण 300 फुटापर्यंत ते मेन पाईपलाईनला जोडून देऊ शकतो. इकडून पण तुम्ही म्हणजे याची खरी तर पद्धत आहे का, जसं शेण ताजं पाहिजे तसं हे पण ताजं काढा आणि लगेच द्या, काढून ठेवा आणि 4 तासाने देवा असं करू. इथं वेगळं काही करायचं नाही, तुमचा कॉक ऑन केला का लगेच पडतंय खाली, ते लगेच शेतीला द्या, त्याचे रिझल्ट पण चांगले भेटतात, बरोबर. आणि अशा पद्धतीनं अतिशय सोपं आहे, कुणी पण करू शकतो, बरोबर आहे. म्हणजे लहान मुलापासून एक दुसरी तिसरीच्या मुलापासून तर वयस्कर माणसापर्यंत किंवा आपल्या घरातल्या लेडीज पण करू शकतो. उलट त्या उत्तम रीतीने करतात. जसे आपल्या मनीषा ताईं ते त्यांच्या शेतामध्ये एकदम उत्कृष्ट आहे बरं का. म्हणजे एक वेळ भेटला तुम्ही पाहिलं पाहिजे त्या गोष्टी. आपल्या घरच्या महिलांना पण नेलं पाहिजे, कारण शेतातलं 80-90% काम तर आपल्या महिलाच करतायत, बरोबर आहे. काढणीपासून तर लावणीपासून तर काढणीपर्यंत आपण एकदा जमीन तयार केलं, पाणी भरण्याचे कामं, बटणं दाबण्याचे कामं आपले सगळ्यांचे आहे, तर बाकी सगळं काम त्या करत राहतात. आणि अशा पद्धतीनं केलं तर निश्चितच आपल्याला फायदा होईल, आपली शेती चांगली होईल, सेंद्रिय कर्ब वाढेल, जीवाणूंची संख्या वाढेल आणि आपला जो वेगवेगळा खर्च वाढतोय दिवसेंदिवस तर तो कमी होण्यास मदत होणार आहे. आपल्या फळबागा, शेवगा असेल किंवा काही भागात डाळिंब पण आहे आपल्याकडे, बरोबर.
त्या जीवामृतमध्ये कोणतंही PSB, KSB, वगैरे कुठलं ट्रायकोडर्मा
ते आपण ॲड करून ते पुढं देऊ शकतो. बॅगमध्ये आपल्याला ते टाकता येत नाही, पण याच्यातून ट्रायको नाही देऊ शकत फक्त.
याच्यात नाही का?
ट्रायको सोडून सगळे आपण जे जीवाणू भेटतात तुमचे PSB, KSB, ॲझोटोबॅक्टर, बुरशी आहे, त्याच्यामधून हां ते तुम्हाला अल्टरनेट, तुम्ही आज जीवाणू दिलं 2-3 दिवसांनी ट्राय करा, नो प्रॉब्लेम, बरोबर आहे.
ट्रायको काय आहे? बुरशी ही जीवन.
पण याच्यामधून देऊ शकत नाही. बाकीचं तुम्हाला जे द्यायचं आहे ते तुम्ही सगळे याच्यामधून देऊ शकता.
ते पुढचं एक सांगू.
फुल झाली, जाम झाली तर काय करायचं, बरोबर. आमचं म्हणणं आहे की ही जाम होत नाही. आमचं जे प्रमाण आहे ते तुम्ही फॉलो करा, ते वापरा. 10 किलो शेण टाका सांगितलं आम्ही तर 10च टाका, उगाच 2 पाट्या आणून टाकायची याची आवश्यकता नाही. 10 किलोमध्ये पण तुम्हाला तेवढाच रिझल्ट भेटेल जो 2 पाट्यांमध्ये भेटणार आहे, बरोबर. म्हणजे शेण वाढवणार नाही, पण तरी चुकून आपल्या घरच्यांकडून शेण जास्त जातात. अशा वेळेस मग बॅग काय करायची, मग नट बोल्ट हे खोलीत बसायचे का, ते पाणी कुठं व्हायचे हे काय, तर त्याच्यामुळं कंपनीनं एकदम सोपं दिलं किंवा इथं एंड गॅप आहे, ही खोलली इथून सगळं मटेरियल आउट होऊन जात राहतं, बरोबर. बॅग पूर्ण खाली होऊन जाणार, परत आपल्याला एकदा तशी भरावं लागेल.
3300 परत भरावं लागेल. पण आमचं म्हणणं आहे की आम्ही तुम्हाला सगळं हे देणार आहे, ते फक्त डोळ्यासमोर जर ठेवायचं, मोबाईलमध्ये फोटो काढून ठेवायचं, तेवढं प्रमाण टाका. तुम्हाला बॅग 12-15 वर्ष साफसफाई करायची गरज नाही. हां, आता कंपनीनं वेगवेगळ्या ट्रायल केलेल्या आहेत. आम्ही 8-10 वर्षापासून याच्यामध्ये आहे. कंपनीनं आता हा गोल पाईप येतो आमचा, बरोबर? कंपनी गोल पाईप बनवतो आणि याचे जॉईंट बघा, 3 मशीन हॉट मशीन याला जॉईंट दिलेली आहे, प्लस ॲडिशनल पट्टी पण दिलेली आहे, बरोबर? म्हणजे कंपनी याचीच तुम्हाला वॉरंटी देते किती, 5 वर्षाची. तर हा ओपन झाला, काही झाला तर कंपनी तुम्हाला हे पीसला पीस बदलून देते, हा ओपन झाला तर. आणि मगाशी कुणीतरी प्रश्न विचारला बघा, तर पंक्चर झालं तर याचे पंक्चर निघतात आपल्या सायकलच्या ट्यूबसारखं, मोटरसायकलीसारखं. हा, उंदीर घुस भरल्यानंतर याला लागत नाही, पण भरायच्या जशी पाईपलाईन आपली रिकामी जर असेल, हा नाही, खडी काप ड्रीपला लागते.
खडी काप खडी काप लावून देतो सर. हो हो, ड्रिपला लागते म्हणून सांगते भाऊ.
हा, खडी काप ड्रीपला लागते, कारण त्याचं MM एकदम कमी आहे, हे 1000 मायक्रोन आहे. त्याच्यानंतर व्हर्जिन मटेरियल आहे आणि याच्यात थोडंसं चिकन आहे आणि बॅग कायम भरलेला राहते. आता आमच्या बॅगवर कुत्रे खेळतात, मांजरे खेळतात, पोरं खेळतात, बरोबर? पण आपण काळजी घेतली पाहिजे, कारण आम्ही ती काळजी घेतो, त्याच्यामुळे ते स्वतःहून तोडत नाही. हा, काही भागामध्ये ना रानडुकरं याला त्रास होतो. रानडुकरं आपल्या भागात असतील तर आपल्याला काही कंपाऊंड सरांनी पण सांगितलं, जेवढी काळजी मला सांगा 20-25 हजार काय किंमत असेल ते आपण घेतोय, तर त्याची काळजी, त्याचं संरक्षण करण्याचं काम आपलं आहे.
सेंद्रिय माल चालतो आणि ते आपल्या महाराष्ट्राचे विचार स्वच्छ झाले, म्हणजे स्वच्छ करण्याचे विचार झालेले, युरोपाचे विचार मात झालेले, ते पण आपण कुठं पाठवतो?
म्हणजे पहिली गोष्ट काय लक्षात आली तुमचं की रासायनिक खताचा खर्च वाढत होता, म्हणून जे काही उत्पन्न येतं तो उत्पन्नामध्ये
वाढत होतो आणि ते टिकत नव्हतं, ते उत्पन्न आले तर ते
तो खर्च कमी करायचा तुमचा एक हिशोब होता.
बरोबर
दुसरा एक कशासाठी की जो काही माल तयार झाला तो टिकणार नाही रासायनिक, की ज्याने रासायनिक शेती करून जे काही उत्पादन येतं, समजा आपल्याकडे एक उदाहरणार्थ शेवग्याचं येत असेल किंवा डाळिंब असेल किंवा भाजीपाला असेल जे असेल, तर त्याला जर भाव समजा 40 रुपये किलो असेल रासायनिक खत किंवा औषध वापरून याचा जर वापर केला तर किती भाव मिळेल?
टिकणार नाही. शेवगा आहे, भेंडी भेंडी झाली ना आमची भेंडी पण झाली ना.
तर प्रदूषण वाढलं, परत आणखी काय होतं याच्यामुळे पाण्याचं प्रदूषण वाढलं, पाणी खराब झालं, जमीन झाली. त्याच्यानंतर काय झालं की ती नांगरल्यानंतर गॅसेस बाहेर पडले, म्हणजे वायूचे प्रदूषण घडलं, म्हणजे जमीन, हवा, पाणी सगळं प्रदूषण याच्यामुळे होत गेलं. मग ते कमी करायचं म्हणून हा एक मार्ग आहे. अजून काय करता येईल आपल्याला, कशासाठी घ्यायचं? आरोग्य आहे आपलं, जसं आरोग्य आहे शेवटी आपण टेस्ट वगैरे करत राहतो आणि आरोग्य बिघडतं, एकदा बिघडलं का गेलं काही कामाचा राहत. तसं जमिनीचं सुद्धा ती सजीव आहे या पद्धतीने तिच्याकडे पाहिलं गेलं पाहिजे. आपण तिला काय म्हणतो? भूमाता म्हणतो. माता आहे ना, आपण तीन प्रकारच्या माता आहे की पहिली आपली जन्म देणारी माता, दुसरी धरणी माता, तिसरी कोणती माता?
बरोबर. आई भारत हो माता.
गोमाता. या तीन माता आहेत. या तीन माताला सोडून आपल्याला काही चालणार नाही. यांचा संगम घडून आणायचा आहे एक. हं? आता आपण उत्पादन जे आहे हे वाढण्याची स्टेज आपली बऱ्यापैकी झालेली आहे. हरित क्रांती झाली तेव्हा त्याची गरज होती, त्याचे फळ आपल्याला मिळाले. कारण का की पाहिलं की तेव्हा जो काही जमिनीचं जे काही कार्बन म्हणू आपण, कर्ब, सेंद्रिय कर्ब की ते तेव्हा चांगल्यापैकी होत.
सेंद्रिय सेंद्रिय.
नंतर आपण एवढं त्याचं शोषण करून टाकलं,
ते
काही सोडलंच नाही त्याचं, काहीच नाही. जसं ते कृष्ण भगवान ते पुतना पुतना ओळखीच होते ते.
हा.
मग ते दूध प्यायला सुरुवात केली. दूध संपल्यानंतर काय झालं?
रक्त प्यायला लागलं.
रक्तच प्यायला लागलं. तसं आपण सुद्धा जे काही दूध होतं भूमातेचं ते दूध संपून टाकलं. आता रक्त प्यायला सुरुवात केली, आपण रक्त पिपासू होऊन गेलो आहे की नाही? म्हणजे ते हरित क्रांतीनंतर आपली भ्रांती वाढत गेली आणि त्याचे जे काही दुष्परिणाम आहेत हे वाढत गेले. हरित क्रांती पहिल्यांदा कुठं झाली? ते पंजाब हरियाणाकडे झाली.
बरं.
आज तिथं काय अवस्था आहे पंजाब हरियाणाची?
परिस्थिती अवघड आहे.
तिथं ती कॅन्सर ट्रेनचा बिकानेरपर्यंत जाते, ते तिथून असं जाते ते दवाखान्यात. कशाचा परिणाम आहे हा?
रासायनिक.
अतोनात रासायनिक खतं आणि औषधांचा वापर, कीटकनाशकांचा वापर आहे की नाही? नंतर तिथे एवढं पाणी.
विषय होता आणि जीवामृत बॅग म्हणजे आपण ते मगाशी सरांनी सांगितलं की जुनं ते सोनं, आपण पुन्हा का चाललो आहोत त्याच्याकडे. आपल्या बाबतीत जरी विचार केला, एक थोडा वेळासाठी आपण पीक, शेती ह्या विषय थोडा बाजूला घेऊन आपल्या प्रकृतीच्या बाबतीमध्ये विचार जर केला तर पूर्वी फक्त जी आयुर्वेदिक उपचार पद्धती होती, त्याच्यानंतर हे ॲलोपॅथी वगैरे या विषयाला पण त्याचा साईड इफेक्ट आपण बघायला लागलो. तसं शेती पूर्वी नैसर्गिक शेतीच होती, कोणते अवजारं नव्हते, कुठले औषधी नव्हत्या, कुठले काही नव्हते. मी गडचिरोली जिल्ह्यात काम करत होते, तिथल्या लोकांना खतं माहीत नव्हते, औषधी माहीत नव्हत्या, हे वापरतात शेतीसाठी ही गोष्टच माहीत नव्हती. म्हणजे तिथे नैसर्गिक शेतीच होती, आपण पूर्वी नैसर्गिक शेतीच करत होतो. पण मॅडम जशा म्हटल्या त्यांच्या भाषणामध्ये, आपला जसं जसा हव्यास वाढत गेला तसं तसं आपण कशाकडे वळत गेलो, या रासायनिक शेतीकडे वळत गेलो. ती रासायनिक शेती फक्त थोडाफार टप्पा आपल्याला पुढचा गाठण्याकरता होती, पण त्याचा आपण अतिरेक करून टाकला. आणि या अतिरेकचा परिणाम आता आपल्याला कुठल्या प्रकारे दिसायला लागलेला आहे, कोणत्या प्रकारे दिसायला लागलेला आहे. पूर्वी केस या काकांच्या वयाचे झाले का त्यावेळेस पिकायचे आणि मग त्यावेळेस म्हणायचे की केस पिकलेला माणूस आहे म्हणजे फार अनुभवी माणूस आहे. आता कोणाचे होतात तर सहावी सातवीच्या पोरांचे सुद्धा पांढरे केस आणि माझे पण पांढरे केस, सहावी सातवीच्या पोरांचे केस पांढरे दिसायला लागले. कॅन्सर पूर्वी नात्या गोत्यामध्ये एखाद्या माणसाचं ऐकू आलं ती फार विशेष वाटायचं, त्या माणसाला कॅन्सर झाला, फार वाईट गोष्ट आहे. आता प्रत्येक फॅमिलीमध्ये कॅन्सर व्हायला लागलेला आहे, ही परिस्थिती उद्भवते आहे.
हे सगळे परिणाम आपण कशामुळे भोगतो आहोत की ह्या जो आपण अतिरासायनिक वापराकडे जे वळलो आहोत त्याचे हे साईड इफेक्ट आपल्याला आत्ता दिसत आहेत. माझ्या आजन सासूबाईंचं वय 100 102व्या वर्षी वारल्या त्या, पण त्यांचा शुगर, बीपी, डायबिटीज कुठलीच व्याधी नव्हती. ठीक आहे, देवाने त्यांचं आयुष्य तेवढं लिहिलेलं होतं, पण त्यांना व्याधी होत्या का कुठल्या? त्यांच्या शरीराला एकही प्रकारची व्याधी नव्हती. का? जुनं खाल्लेलं होतं म्हाताऱ्याने, असं म्हणतात सगळेजण आमच्याकडे की म्हाताऱ्याने जुनं खायला होतं, त्यांना माहिती नाही इथलं शरीर टिकणं. आपलं टिकेल, आमचं टिकेल का? नाही टिकणार, कारण आम्हाला आत्ताच त्रास व्हायला लागले थोडेफार प्रमाणामध्ये. कारण ते जुनं ते सोनं, आता आपल्याला पुन्हा त्या जुन्याकडे परत जायचं आहे, नैसर्गिक शेतीकडे परत जायचं आहे. आता याच्याकडे हॉटेलचे बोर्ड दिसतात, पण चुलीवरची भाकरी मिळेल, चुलीवरची मटण थाळी मिळेल. आता याचं लोकांना काय व्हायला लागलं, पूर्वी चुलीवरचंच खाल्लेलं आहे तुम्ही लोकांनी, आम्ही नसेल खाल्लेलं पण तुम्ही लोकांनी चुलीवरचंच खाल्लेलं आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे पुन्हा आपण त्या जुन्या गोष्टीकडे चाललो आहोत, जुन्या परंपरांकडे चाललेलो आहोत. तर त्याचा उद्देश हाच आहे की आपल्याला हळूहळू हे प्रमाण कमी करायचं आहे आणि आपल्या आरोग्याकरता, येणाऱ्या पिढींकरता जी आपण हे जी आपल्याला पुढच्या पिढींनी शाप नको द्यायला की ह्या पिढीने जर याचा वापर अतिरेक केला नसता तर कदाचित हे पर्यावरण टिकलं असतं, ही जमीन टिकली असती, ही धरणी माता टिकली असती आणि आम्हाला काहीतरी त्याचा उपयोग घेता आला असता. अशा ज्या पुढच्या पिढ्यांनी आपल्याला ते दोषारोप नको द्यायला, शाप नको द्यायला, त्याच्याकरता आपल्याला आत्तापासून जागृत व्हायचं आहे आणि हळूहळू रासायनिक चा वापर कमी करत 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 आपल्याला पूर्णतः नैसर्गिक शेतीकडे यायचं आहे. आता इतक्या प्रकारात आपल्या जिल्ह्यासाठी आपण खताची मागणी केलेली असते तरी आम्ही विचारतो इकडे मॅडम युरिया संपून गेला, आमच्या भागात युरिया मिळत नाही. आपल्या जिल्ह्याला जेवढं आपल्या जिल्ह्याचं क्षेत्र आहे पेरणीचं, त्याला लागणारा युरिया जो असतो शास्त्रीयदृष्ट्या तो ठरवलेला असतो की कॅल्क्युलेट केलेला असतो एवढा आपल्याला लागणार आहे आणि तेवढा येतो, पण मग संपतो कुठे? मग एवढा लवकर संपतो कसं काय? आपल्याला असं वाटतं नाही की 50 किलो जागा 100 किलो मार्क्स होतं मन उत्पन्न इथलं वाढी जाईल, असं होतं का ॲक्च्युलीमध्ये? आपण 8 दिवसाचं जेवण एक दिवसात करू शकतो का? नाही करू शकत. तर ह्या अशा प्रकारे जमिनीला पण जे लागतं ते टप्प्याटप्प्याने द्यावं लागतं, तिलाही जास्त गरज नाही, त्यांना लागेल तेवढंच द्यायचं आहे. फक्त जे आपण जसं सकस अन्न आता खायला आपण बघतो की नको हेल्दी खाल्लं पाहिजे, चांगलं खाल्लं पाहिजे, जे जे आपल्या शरीराला आवश्यक आहे असं खाल्लं पाहिजे, तसं ते जमिनीला पण आवश्यक आहे, तसं तिलाही दिलं गेलेलं आवश्यक आहे, दिलं जाणं आवश्यक आहे. त्याच्याकरता आपल्याला हा जो रासायनिकचा वापर आहे तो आपल्याला तिच्या मागणीप्रमाणे त्याला लागणार आहे तेवढंच द्यायचं आहे. माती परीक्षण करून घ्या, त्या माती परीक्षणानुसार जेवढं आवश्यक आहे तेवढंच द्यायचं आहे आणि शक्य तितका वापर कमी कमी करत तुम्हाला कशाकडे यायचं आहे, ऑर्गॅनिककडे यायचं आहे, नैसर्गिक शेतीकडे यायचं आहे. आपले आरोग्य टिकतील, आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढींचे आरोग्य टिकतील. आणि बाकी तर ह्या दोन वक्त्यांनी आपल्याला अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन, सखोल मार्गदर्शन केलेलं आहे. फक्त काका, तुम्ही जो एक प्रश्न विचारला होता की ह्या ताईंचा माल युरोपियन कंट्रीमध्ये कसं काय गेला, त्याच्याबद्दल थोडंसं एक गोष्ट सांगते की अपेडा ही आपल्या एक शासनाची संस्था आहे की त्यांचं काम असतं हा भारतातला माल नेऊन बाहेरच्या देशामध्ये निर्यात करायचा असतो. तर त्या संस्थेमार्फत हा माल निर्यात केला जातो. त्याच्यामध्ये द्राक्ष, तुमचे वेगवेगळे फळं, भाजीपाला, इवन जे मांस असतं मांस, ते सुद्धा सगळ्या गोष्टी, अंडी, या सगळ्या गोष्टी त्याच्यातून निर्यात केल्या जातात. पण त्याच्यावरती जे हे असतं, या संस्थेचं कंट्रोलिंग असतं, याच्यामध्ये अपेडावरती तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं. ग्रेप म्हणजे जर तुम्हाला द्राक्ष निर्यात करायची असेल तर ग्रेपनेट म्हणून तिथे असतं, त्याच्यावरती रजिस्ट्रेशन करावं लागतं. भाजीपाला निर्यात करायचं असेल तर व्हेजनेट म्हणून हे पोर्टल असतं, त्याच्यावरती रजिस्ट्रेशन करायचं असतं. तर अपेडा आणि कृषी विभाग या दोघांच्या याच्याने हे पोर्टल सुरू असतं. एकदा तुम्ही त्याच्यावर रजिस्ट्रेशन केलं की त्याची ट्रेसेबिलिटी राहते. म्हणजे हा माल जर युरोपात गेला तर त्यांना माहीत असतं की हा माल धुळे जिल्ह्यातल्या आर्वी गावामध्ये इथे इथे पिकलेला आहे, अशी इत्थंभूत माहिती त्यांच्याकडे असते. त्याच्याकरता या पोर्टलला रजिस्ट्रेशन करावं लागतं. आणि त्याच्यानंतर निर्यात करायच्या आधी जेव्हा तुमचा माल म्हणजे शेतात असतो त्या पिरियडमध्ये दोन तपासण्या होतात. तुमच्या प्लॉटची तपासणी होते, तुमच्या मालाची तपासणी होते आणि ॲक्च्युअल जेव्हा माल निर्यात होतो तिथे पण तपासणी होते. युरोपियन कंट्रीज असं तुम्ही जेवढा माल दिला जसा दिला तसा घेऊन जातात का हो त्या?
नाही, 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 नाही.
नाही घेऊन जात त्या. त्यांचे ठरलेलं आहे की तुमच्या मालामध्ये जर एवढं रेसिड्यू असेल तरच आम्ही घेऊ, याच्यापेक्षा जर जास्त रेसिड्यू असलं तर तुमचा माल तुम्हाला परत तुम्हीच खा, नाही तर काही करा, आम्हाला तो माल नको. म्हणजे ते कसं बघतात, चांगलं खातात ते, ते असे जास्त रेसिड्यूवाला खातात का? नाही खात. त्यांना कमी रेसिड्यूवाला. तुम्ही म्हणले ना की तुमचा माल या टाईमचा ऑर्गॅनिक होतं, ऑर्गॅनिकमध्ये सापडतील का असे काही रेसिड्यू केमिकलचे? नाही सापडत. त्याच्यामुळे तो माल पटकन ॲक्सेप्ट केला जातो आणि लवकर निर्यात होतो, त्याची क्वालिटी चांगली येते. आणि ऑर्गॅनिक म्हटलं की लोक आजकाल ऑर्गॅनिकला खूप डिमांड आलेली आहे, त्याच्यामुळे तो माल पटकन जातो. प्रत्येक गोष्टीचं ठरलेलं आहे त्यांचं की कुठे किती रेसिड्यू असले पाहिजे, त्याच्यानुसार ते माल तपासणी होते, इथे तपासणी होते, त्यांच्याकडे गेल्यानंतर तपासणी होते आणि मग तो माल ॲक्सेप्ट होतो. तर अपेडा ही एक साईट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या भाजीपाला, तुम्ही भेंडी निर्यात करू शकतात, गवार निर्यात करू शकतात, तर त्यांनी सांगितलं तसं मिरची निर्यात करू शकतात, कुठलाही माल निर्यात करू शकतात. याच्यासाठी फक्त तुम्हाला त्या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करायचं असतं. म्हणजे त्या एक्सपोर्टरला कळतं की इथे इथे या भेंडीचा माल आहे, इथे ते व्हेजिटेबल आहे, त्याच्यानुसार मग ते तुमच्याकडून माल घेऊन तो माल एक्सपोर्ट करत असतात.
प्रशिक्षण, हे प्रशिक्षण पहिलं आणि दमदार प्रशिक्षण झालं असं म्हणायला हरकत नाही की प्रत्येक लाभार्थीने म्हणजे शेतकरी बांधवांनी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट घेतली. आणि आपण नव्हते त्या अगोदरच्या वेळेस काही व्हिडिओ क्लिप्स काढल्या, त्या सुद्धा मी शेअर करेल की प्रत्येकाने जे प्रश्न विचारले त्याची सुद्धा प्रश्नोत्तराचा सुद्धा सेशन एकदम खूप सुंदर प्रकारे झाला होता. तर अशा प्रकारे प्रशिक्षणाला आपल्याला पुन्हा एकदा पाचारित करू. आपण जवळपास आपल्या तालुक्यामध्ये 10 प्रशिक्षण घ्यायचे आणि 10 प्रशिक्षण आपण घेताना इनोव्हेटिव्हच घेणार आहे. जसं आपलं आता डिस्कशन झालं की महिलांचा कृषी क्षेत्रामध्ये किंवा या क्षेत्रामध्ये सहभाग कसा असेल या संदर्भात सुद्धा एक प्रशिक्षण घेऊ आणि जेणेकरून जास्तीत जास्त महिला बचत गट असतील किंवा महिला शेतकरी असतील त्या खरंच उन्नत आहे, शेती करतायत, आहेत बरेच शेतकरी आहेत, पण ते आतापर्यंत फोकसमध्ये नाही किंवा आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलो नसतो संपर्काच्या माध्यमातून किंवा त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर असल्यामुळे. तर एक अजून एक छोटीशी सूचना सांगायची राहिली माझी. एक जे लोक सेंद्रिय शेती करू इच्छित असतील तर त्यांच्यासाठी मायकोरायझाचं कल्चर जे असतं, मायकोरायझा बायोकल्चर जे आहे, हे कल्चर आता इथे उपलब्ध आहे. जर ज्यांना पाहिजे असेल नंबर आहे, मॅडमांशी तुम्ही संपर्क साधू शकता. आणि हे नंबर तुम्ही घेतले याचा अर्थ मी असा समजतो की ते फोन डायरीसाठी नाही तर आपल्या मनाच्या डायरीसाठी. आपल्याला जेव्हा शंका येईल तेव्हा ती डायरी आपण ओपन करणार आणि यांना आपण कॉन्टॅक्ट करणार आहोत.